Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
आज रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यातील ग्राम हणवतखेड, गोतमारा, कुऱ्हा, कोऱ्हाळा बाजार, खेडी, पानेरा, पोखरी, तपोवन, काळेगाव, फरदापूर, वडगाव, खंडोपंत, पुन्हई, अंत्री या गावामध्ये शिवसेना, युवासेना, किसान सेना, अल्पसंख्याक सेना, महिला आघाडी शाखा उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. यावेळी त्या ठिकाणी आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या धर्मपत्नी माजी नगराध्यक्षा पूजाताई संजय गायकवाड, महाराष्ट्र राज्य युवासेना कार्यकारिणी सदस्य युवानेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्यासह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक, गावातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.